हे गाईस, तर मी आता व्हिडिओ शूट करायसाठी रेडीच झाली होती की पाऊस येत आहे आणि मधातच ऊन पण. तर मी आता अ नाही तर मी आता व्हिडिओ बनवासाठी रेडीच झाली होती की पाऊस येत आहे. आणि हे बघा, मम्मी दवाई काढत आहे. आणि हा चिल करत आहे आमचा डॉगी लालू. ऊन आणि पाऊस दोन्ही सोबतच. आणि मी आता व्हिडिओ शूट करासाठी वर चालली. आता पडली असती. माझा मोबाईल स्टँड तुटला म्हणून मी याच्यामध्ये व्हिडिओ शूट करते आता सध्या. नवीन घेणार आहे मी लवकरच. आणि पहा, मी सीडी आहे आमच्या इथं. बे यार, किती डिफिकल्ट आहे. आणि रोज मी इथं आपले व्हिडिओ शूट करत असते. आणि तिकडे आहे मेन रोड, इकडे आहेत घरा आणि इकडे वावर. तर येणारे जाणारे लोक सगळे माझ्याकडे बघतात की काय करते टेरेसवर रोज. ह्याच वेळेवर मी रोज इथं व्हिडिओ शूट करते. माझा गाव खूप छोटासा आहे, जास्त मोठा नाही आहे. आत्ताच इतका पाऊस पडणार होता आणि आत्ताच इतकी ऊन निघाली गाईस. हे बघा गरमी. आता माझा मन नाही होत आहे व्हिडिओ शूट करायचा, काय करू, बट करा लागेल ना. हे बघा गाईज, आमच्या इथं दवाई वारू टाकली आहे टेरेसवर, कारण माझे पप्पाजी आयुर्वेदिक दवाई जी असते ना, जे जडीबुटी, हां, ते देत असतात आमच्या घरी. मतलब माझे पप्पाजी डॉक्टर आहेत, काय म्हणतात चिकित्सक, शुद्ध हिंदीमध्ये चिकित्सक आहेत, वैद्य.
तर हे म्हणून ही दवाई मारू टाकली आमच्या इथं. सर्वात आधी मी घाम पुसते, नंतर बोलते. प्लीज देवाला प्रे करा, कारण आमच्या इकडे पाऊस खूप कमी पडतो आणि सर्व शेतकरी खूप ह्या कारणाने खूप जास्त टेन्शनमध्ये आहेत, कारण खूप लोकांचा रोवणा वगैरे व्हायचा आहे आणि पाऊसच नाही पडेल तर काय करणार आहेत. तर प्लीज तुमच्या इकडे पडत असेल बघा, सगळे बांध्या खालीच आहेत, अजूनपर्यंत रोवणा नाही झाला आमच्या इकडे, कारण पाऊसच नाही पडत ना.